नमस्कार मित्रांनो, आज आपण वय काढणे हा घटक अभ्यासणार आहोत. बऱ्याचदा जन्मतारीख दिलेली असते आणि त्या जन्मतारखेवरनं आपल्याला वय काढायचं असतं, वर्ष, महिने आणि दिवसामध्ये, पण ते जमत नाही. मग हे ग गणित अगदी सोप्या पद्धतीने करायचं जर झालं तर आपल्याला काही गोष्टी महत्त्वाच्या माहिती असणं गरजेचं आहे. एक वर्ष म्हणजे बारा महिने आणि एक महिना म्हणजे कधी कधी आपला तीस महिने तीस दिवसांचा असतो तर कधी एकतीस दिवसांचा असतो, परंतु आपण सरासरी तीस दिवसांचा आपण महिना या ठिकाणी म्हणून धरणार आहोत. आता आपल्याला जन्मतारीख दिली बारा तीन दोन बारा तीन एकोणीसशे च चौऱ्याऐंशी आणि आजची तारीख आहे सतरा तीन दोन हजार पंचवीस. जर का सतरा तीन पंचवीसला हा बारा तीन एकोणीसशे चौऱ्याऐंशीला जन्मलेला व्यक्ती किती दिवसांचा आहे, किती महिने, किती वर्ष आणि किती दिवसांचा आहे आता आपल्याला प्रत्यक्षात काढता आलं पाहिजे. अगदी सोप्या पद्धतीने कसं काढायचं ते बघूया. हे काढत असताना सुरुवातीला दोन हजार पंचवीस म्हणजे आजची तारीख आहे ती अगोदर उलट्या क्रमाने लिहायची, वर्ष अगोदर लिहायचे दोन हजार पंचवीस, पुढे घ्या महिना आणि पुढे घ्या तारीख, आणि जी जन्मतारीख आहे ती मांडून घेऊया. वर्ष अगोदर एकोणीसशे चौऱ्याऐंशी, महिना आहे तिसरा आणि तारीख आहे बारा. आपण आता वजाबाकी करूया. बारामधून सॉरी सतरामधून बारा जातात का, तर जातात. वजाबाकी करत असताना लहान संख्या इथं आपल्या समोर दिसत असल्यामुळं आपल्याला कुठल्याही प्रकारचा हातचा घ्यायची गरज नाही. सतरातून बारा गेले, राहिले पाच. आता हे आहेत दिवस, पाच दिवस. महिने आहेत तीन, तीन महिन्यातून तीन महिने घालवले, खाली राहतात शून्य, तीन मधून तीन गेले राहिले शून्य, हे आहे महिने. आणि पुढे आता आहे ते मात्र वर्ष. आता यामध्ये सु मात्र वजाबाकी करत असताना आपण जी वजाबाकी हातच्याची वजाबाकी करतो ती त्याच पद्धतीने इथं करणार आहोत. पाचातून चार गेले, राहिले एक. दोन मधून आठ जातात का, तर जात नाहीत, म्हणून आपण हातचा घेणार आहोत. इथला एक इकडे घेतला दहा झाले, याला काटलं आणि एक हातचा इकडे घेतला म्हणजे इथं बारा झाले, हा दोन वर घेतल्यामुळं, आणि दहातला एक इकडे गेल्यामुळे इथं नऊ आले. दोनातला एक इकडे घेतला होता म्हणून इथं एक आले. आता बारातून आठ जातात का, तर जातात. मग बारातून आठ गेले तर राहतात किती, चार. नवातून नऊ गेले शून्य, एक मधून एक गेले शून्य, म्हणजेच हे आले वर्ष.
एक्केचाळीस वर्ष शून्य महिने आणि पाच दिवस असं याचं वय निघालेलं आहे. आता आपण दुसरे गणित बघूया. जन्मतारीख दिली आहे दोन नऊ एकोणीसशे चौऱ्याऐंशी, आजची तारीख आहे एक अकरा दोन हजार पंचवीस. आता मांडणी करताना मी काय सांगितले, आजची तारीख अगोदर घ्यायची, त्यामध्ये सुद्धा वर्ष अगोदर घ्यायचं. दोन हजार पंचवीस अकरा एक, खाली जन्मतारीख लिहिणार आहोत, वजा एकोणीसशे चौऱ्याऐंशी नववा महिना आणि दोन तारीख. आता आपण वजाबाकी करून घेऊया. वजाबाकी करताना इथं आता नीट काळजीपूर्वक पाहिलं तर वर मोठी संख्येतनं खाली लहान संख्या आपण वजाबाकी करत असतो, पण इथं वर लहान संख्या आहे आणि खाली मोठी संख्या आहे. मग आता आपल्याला करायचं आहे काय, तर या महिन्यातून एक महिना इकडं घ्यायचा. पण हे काय आहे, हे दिवस आहेत, हे महिना आहे. एक महिना इकडे घेतलं तर हे दिवसात रूपांतर करावं लागेल. एक महिना म्हणजे तीस दिवस आहेत, म्हणजे महिन्यातले एक महिना आपण इकडे जर घेणार असू तर इकडे तीस दिवस अधिक हा एक, म्हणजे हे दोन्ही मिळून झाले एकतीस दिवस. आणि यातला एक महिना इकडे गेला म्हणजे इथं आले दहा महिने. आता एकतीस मधून दोन गेले. आता एकतीस मधून दोन घालवत असताना आपली वजाबाकी नेहमी पद्धतीनं करायचं. आता इथं तीनातून तीनातला एक हातचा घेतला इकडे एक, आणि हा काटला इथं घेतला अकरा झाले, इथं दोन राहिले. अकरामधून दोन गेले, खाली राहिले नऊ, दोनला दोन म्हणजे एकोणतीस दिवस या ठिकाणी आलेला आहे. पुढे महिने, आता दहामधून नऊ जातात का, तर जातात. दहामधून नऊ गेले, राहिला एक महिना. पुढे पाचातून चार गेले, खाली राहिला एक. मग अशी वजाबाकी केली त्या पद्धतीनंच मध्ये वजाबाकी करत असताना आपली नेहमीची वजाबाकी करतो त्याच पद्धतीने करायचं. फक्त महिन्याचे दिवसामध्ये रूपांतर करताना मात्र एक न करता एक महिना म्हणजे तीस दिवस, एक वर्ष म्हणजे बारा महिने हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. आता त्याला काटलं एक, इकडे एक घेतला शून्य आलं, दहातला एक काटला एक इकडे घेतला, याला काटलं हे दोन वर घेतले बारा झाले, यातला एक इकडे घेतला म्हणून इथं नऊ, बारातून आठ गेले राहिले चार, नवातून नऊ गेले शून्य, एकातून एक गेले शून्य, म्हणजेच एक्केचाळीस वर्ष एक महिना एकोणतीस दिवस या जन्मतारखेचं वय निघालेलं आहे. आता आपण आणखी एक गणित पाहूया.
जन्मतारीख दिली आहे दोन नऊ एकोणीसशे चौऱ्याऐंशी आणि आजची तारीख आहे बारा तीन दोन हजार पंचवीस. मांडणी करूया. अगोदर वर्ष ते आजच्या तारखेचं दोन हजार पंचवीस. आजची तारीख अगोदर लिहायची असते. दोन हजार पंचवीस तिसरा महिना आणि सतरा तारीख. पुढे जन्मतारीख घ्यायची आता एकोणीसशे चौऱ्याऐंशी नऊ नववा महिना आणि दोन तारीख. बारातून सॉरी सतरामधून दोन गेले, खाली राहिले पंधरा. वजाबाकी करताना इथं कुठल्याही अडचण आली नाही, हातचं घ्यायची गरज पडली नाही. आता मात्र इथं तीनातून नऊ जातात का, तर जात नाहीत. म्हणून आपल्याला या वर्षातला वर्ष म्हणजे एक वर्षाचे रूपांतर महिन्यात करावं लागेल आपल्याला, म्हणजे एक वर्ष इकडे घ्यावा लागेल. तर एक वर्ष म्हणजेच बारा महिने अधिक तीन महिने इथले आहेत ते बारा आणि तीन होतात पंधरा महिने. आता पंधरा महिन्यातून नऊ महिने जातात का, तर जातात. मग पंधरातून नऊ गेले तर राहतात सहा महिने. पंचवीस मधला एक वर्ष आपण तिकडे नेला होता, म्हणजे इथं राहिले चोवीस, दोन हजार चोवीस. चारमधून चार गेले शून्य, दोनातून आठ जातात का, नाही जात. मग आपण हातच्याची वजाबाकी नेहमी पद्धतीनं बारातून आठ गेले, खाली राहिले चार, नऊमधून नऊ गेले शून्य, एकमधून एक गेला शून्य, म्हणजे चाळीस वर्ष सहा महिने आणि पंधरा दिवस अशा पद्धतीने याचं उत्तर येईल.